नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी वस्तूचं वाटप करून खर्चाला फाटा दिला जात सामाजिक भान जपणारा उपक्रम तळोद्यात राबवण्यात आलाय. या उपक्रमात चर्मकार समाज आणि मातंग समाजांना प्रत्येकी दहा खुर्च्या आणि दोन मॅट, तर कुकर मुंडा येथील इस्कॉन मंदिराला गाद्या आणि मॅट प्रदान करण्यात आल्यात. या उपक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे कोणताही मोठा खर्च न करता समाजासाठी उपयोगी ठरणाऱ्या वस्तूचं वाटप करण्यात आलं. या स्तुत्य उपक्रमाचे सामाजिक कार्यकर्ते योगेश मराठे यांनी नियोजन आणि पुढाकार घेतला. त्यांनी वाढदिवसानिमित्त औपचारिकतेऐवजी सामाजिक उपयुक्ततेला प्राधान्य दिलं, हे विशेष उल्लेखनीय आहे. कार्यक्रमावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक विलास डांबरे, विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी, माजी नगरसेवक हेमलाल मगरे, भगवान मगरे, कलीम अन्सारी, कल्लू अन्सारी, अंबालाल साठे, श्रावण तेजवीस, प्रदीप शेंडे, दीपक चौधरी, शैलेंद्र अहिरे, लक्ष्मण माळी, संदीप साळी, रामलाल परदेशी, अनिल परदेशी, प्रवीण आणि दिलीप चौधरी, श्रावण तेजवीज, शैलेंद्र अहिरे आणि जीवन अहिरे आदी जण उपस्थित होते.
आपल्या या शहादा तळोदा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री राजेशदादा पाडवी साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आपल्या या तळोदा शहरात, या विधानसभेत माननीय आमदार साहेबांनी वाढदिवस न साजरा करण्याचं ठरविले. पण साहेबांनी हा जो निर्णय घेतला हा एकदम योग्य निर्णय घेतला, याला आम्ही सर्व सहमत आहेत. पण साहेबांवर आमचं प्रेम असल्याने आज गरीब होतकरू जे इथे आपले चांभार समाजचे जे कार्यकर्ते आहेत, जे गरीब लोक आहेत, त्यांना हे खुर्च्या वाटप आणि हे मॅट वाटप करणार आहेत.
PJ Marathi news चॅनेलसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी योगेश गोसावी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.